लय बाबा, एकतर कधी जाईल जाऊ बाबा.
इथंच चालली ते.
कोणाची गाडी हात तरी करते. बापरे, गावातलं दिसते.
हा, काय करताय?
काही नाही, कॉलेजला चालले होते, उशीर झाले. अरे जायचंय.
हा भाई, काम होत तुमच्याकडं.
बोल ना.
तूच कर.
बर बर. ते अरे ओके, चिठ्ठी आहे. ती भाऊला बोलता येत नाही ना, मग भाऊला आवडते तू, मग त्यांनी चिठ्ठी दिली.
काय पण.
भाऊ दारा.
वा, काय लिहिलंय? प्रिय वैष्णवी, काय कलिंगडाचा जसा भाव वाढलाय तसा तुझाही भाव माझ्या मनात वाढलाय. वा.
हा, भाऊनी लिहिलंय.
ज्याप्रमाणे शेतकरी डाळिंबाला जपतो त्याचप्रमाणे मी तुलाही जपायची तयारी आहे.
आयुष्यभर. हा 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 हा.
अयो बर. वेळ निघून गेल्यावर जसं डाळिंबाचं मार्केट पडतं तसंच तुझं मार्केटही माझ्या मनातून पडायच्या आधी मला हो म्हण.
हो खरंय. मग भाऊचं मन आहे ना लय ही आहे.
हो ना? हे असं का?
मग
हे कलिंगडाचं हेच काय चिठ्ठी लिहिली, काय प्रेम एक्सप्रेस केले. वाव, सो स्वीट.
शेतकरी शेतकरी
शेतकरी भाऊ, भाऊ शेतकरी भाऊ मोठा आहे, बागायतदार लोक आले भाऊ.
बरोबर, छान हा छान. आणि हे लिहिलंय कोणी?
हा
तूच का नाही?
भाऊ नाही नाही, भाऊनी लिहिलंय, भाऊचे बोल आहेत, भाऊचे बोल. हा
हा, मग त्या तूच सगळं प्रेम वगैरे करतोय, मग रिलेशन मध्ये पण मी तुलाच हो म्हणायचंय का त्यांना म्हणायच्या ऐवजी?
भाऊ, भाऊला हो म्हणायचंय आपण. भाऊच बोलायला धडा होत नाही म्हणून आपण आलो बोलायला.
रिस्पेक्ट रिस्पेक्ट.
अरे कसला तुझा भाऊ, रिस्पेक्ट कसला तुझा असला भाऊ ज्याच्या बोलण्याची हिंमत नाही, तू त्याचं मला विचारायला आलाय का?
हा रिस्पेक्ट. भाऊची लय हिंमत आहे, मोठ्या मोठ्या पोस्टला असते भाऊची हिंमत. इथं कुठं गाव लेवलला दाखवी नाही यार.
बरोबर, तुझे भाऊ आता लय हवेतच चालले जसं काय, आहे का नाही?
मग
ती काय माझी इज्जत काढायला आली का?
नाही भाऊ, भाऊ थंड घ्या तुम्ही.
काय भाऊ भाऊ लावले रे? आणि असं रस्त्यात अडून चिट्टी बिट्टी देताना काय वाटतं का नाही तुझ्या भाऊला?
कुठं अडवायचं, कुठं अडवायचं मग?
मनातलं व्यक्त केलं ना आपण.
हा
मग कुठं असो.
हे असं डाळिंबाचा भाव कुठं, त्याचा भाव ह्याचा, ह्याला म्हणतात का प्रेम? तू शहाणा आणि तुझा भाऊ तर त्याच्यापेक्षा जास्त शहाणा आहे का नाही?
आहेच मग. हुशार हुशार म्हणते भाऊ तुम्हाला.
हा.
लेवल बघ भाऊची लेवल.
ओ बापरे, लय लेवल.
मग गरीब माणसांना भाऊ भेटत नाही तर पण चला जाऊ द्या म्हणलं.
सोड आता.
होय भाऊ.
आता तू मला बोलायला वेळ आणली म्हणून सांगते, माझ्या मनातलं सांगते, त्याच्याबद्दल घेऊन आलास.
काय भाऊ भाऊ हा
पण माझं प्रेम तुझं तुझ्यावर आहे ना, ते नाही कळलं कधी तुला? मला असं वाटलं स्वतःबद्दल विचारायला येशील, आलं तर कोणत्या भाऊबद्दल विचारायला.
नाही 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 भाऊ
दररोज माझ्या कॉलेजच्या बाहेर उभा असतोस, तुला एवढं पण कळलं नाही का मी तुला बघते म्हणून?
भाऊ भाऊ अरे काय बोलते भाऊ, ही काय पण बोलायला लागली, हिच्यासाठी नाही जात भाऊ.
काय पण बघते म्हणजे? तुला तू किती वेळा सांगितले मी तुझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला, पण तू कधी ऐकूनच नाही घेतलंस. माझं प्रेम तुझ्यावर आहे आणि आलाय त्या भावाचा प्रपोज घेऊन. अरे काय तुला काय वाटायला पाहिजे ना एकदा पण.
भाऊ तसं नाही काय भाऊ, खरंच नाही
भाऊ तसं नाही म्हणजे तुझ्या मनात माझ्याबद्दल काहीच नाही का? ए तू रे, ए जा तू, आम्हाला दोघांना बोलू दे जरा.
भाऊ. नाही हो, थांब थांब थांबू दे ना भाऊ, इथं राहू.
मग ठीक आहे, त्यांच्या समोर सांग माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं पण माझ्यावर प्रेम आहे ते सांग. उगाच त्याच्या समोर माझ्या भावाचे प्रेम, माझ्या भावाचं प्रेम असलं नको करू. तुझं पण माझ्यावर प्रेम आहे मला माहिती.
नाही भाऊ,
काय करत होतो कॉलेजच्या बाहेर? हां,
अहो दुसऱ्या पुरीसाठी जात होतो मी.
आणि हिचं मग हिची सेटिंग लागली का?
अयो
मी नाही लावली.
काय बोलणं चाललंय? हा
काय नाही काय नाही, थोडं पर्सनल आहे भाऊ, खरंच नाही लावली मी.
मग आता काय करू मी?
बसा जाऊ आपण.
नको आता.
होय, मला कॉलेजला नेऊन सोड आणि तू तुझं बघ रे.
का हा
आणि मला नाही माहिती, मला तुझं उत्तर होत पाहिजे, बाकी मला काय माहिती नाही. याचा त्याचा प्रपोज घेऊन नको येऊ माझ्याकडं.
कुत्र्याला हाकायला करते मला डायरेक्ट लेवल. हां, शून्य डायरेक्ट. हां,
आणि चल मला कॉलेजला सोड. ए तू हो बाजूला चल, लागला लगेच.
गॉगल गॉगल द्या ना भाऊ.
हा चल हो बाजूला.
धर.
हे आधीच मला विचार सोडून दुसऱ्याचा प्रपोज घेऊन आले. चल लवकर.
जातो भाऊ.